शहापूर तालुक्या येथील तानसा अभयारण्यातील अघई आरोग्य केंद्राच्या इमारतीला यंदाही दुसऱ्या वर्षी देखील पावसाच्या पाण्यामुळे गळती लागली. यामुळे येथे उपचारासाठी दाखल रुग्णांचे प्रचंड हाल झाले. धक्कादायक बाब म्हणजे मागील वर्षी देखील रुग्णालयाच्या या इमारतीला पावसाळ्यात गळती लागली होती. मात्र इमारतीच्या गळतीबाबत काहीच उपाययोजना झाली नसल्याने यंदाही रुग्णांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. तर बुधवार दिनांक दोन जुलै रोजी उपचारासाठी दाखल रुग्णांनी रुग्णप्रगार प्रभाग सोडून हिरकणी कक्षाचा आसरा घेतला. पावसाळ्यात रुग्णालयाच्या इमारतीला गळती लागत असल्याने मागील वर्षापासून आरोग्य अधिकाऱ्यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार करून दुरुस्तीची मागणी केली, परंतु जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी याकडे सतत दुर्लक्ष केले. यामुळे रुग्णालयाच्या या इमारतीला यंदा देखील गळती लागली असून अशाच परिस्थितीत रुग्णांना येथे उपचार घ्यावे लागत आहेत. याविरोधात तालुक्यात संताप व्यक्त होत आहे. याबाबत श्रमजीवी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील बुधवारी रुग्णालयाच्या गळतीची पाहणी केली. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी रुग्णालयाच्या गैरसोयीत लक्ष न घातल्यास आंदोलन करण्याचा इशारा श्रमजीवी संघटनेचे तालुका सचिव प्रकाश खोडका यांनी दिला आहे. अघई आरोग्य केंद्रात दिवसा व रात्री पावसाळ्याच्या कालावधीत मोठ्या संख्येने तातडीचे आणि जोखमीचे रुग्ण येतात. यासाठी एकशे आठ रुग्णवाहिका येथे चोवीस तास उपलब्ध असणे आवश्यक आहे. मात्र याउलट येथे एकशे आठ ही रुग्णवाहिका उपलब्धच नसल्याने तातडीचे आणि जोखमीचे रुग्ण अत्यावश्यक उपचारासाठी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय शहापूर तसेच सामान्य रुग्णालय ठाणे येथे पाठविण्यास नानाविध अडचण येत आहेत. ही रुग्णवाहिका चोवीस तासासाठी उपलब्ध व्हावी अशी मागणी बुधवारी आरोग्य आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी रमेश जाधव यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.